नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडायला चालू झाल्यानंतर सर्वांना काहीतरी खमंग चटपटीत असे पदार्थ खायला आवडतातच. तर आज आपण अगदी 10 मिनिटात तयार होणारा हा चटपटीत वडा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण इथे बटाट्याची साल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर बटाटा आपल्याला खिसून घ्यायचे. त्यासाठी इथे मी खिसणी घेतलेली आहे. अशीच खिसणी घ्यायची की जेणेकरून त्याचा खीस, बटाट्याचा खीस एकदम बारीक पडला पाहिजे. मी इथे दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. हा बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे जेणेकरून हा खीस काळा पडणार नाही आणि यामधलं थोडंसं स्टार्च पण निघून जाईल. त्यामुळे आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर गॅसवर मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला रव्याच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचे. म्हणजे 1 वाटी रवा असेल तर 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. या पाण्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. आता सगळं साहित्य टाकल्यानंतर या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायचे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण जो बटाट्याचा खीस बनवून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. पाण्यातून काढून गच्च पिळून घ्यायचा आणि त्यानंतर तो या पाण्यात टाकून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. उकळी आलेल्या पाण्यात आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. बटाट्याचा खीस थोडासा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण लगेचच जो रवा घेतलेला होता तो रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकून आपण या खिसामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया किंवा या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता रवा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. सगळं आपण एकजीव करून घेऊया. असं चमच्याने हलवून आपण याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायचं नाही. आता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि गॅस आपल्याला एकदम कमी करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही. आपण वड्यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी चटणीसुद्धा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडासा पुदिना टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि 2 ते 3 चमचे डाळवं टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच फुटाणे टाकून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर 4-5 लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला आपण याला वाटून घेणार आहोत. एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. जर पाणी कमी पडत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. याला आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर ही अशीही छान लागते, पण याला आपण थोडासा तडका देऊया. त्यासाठी ते मी अगदी चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तळल्यानंतर ही फोडणी आपण या चटणीवर टाकून घेतलेली आहे. चटणी तयार झालेली आहे. चटणी तयार होईपर्यंत आपले हे रव्याचं जे बॅटर बनवलं होतं ते छान असं वाफलेलं आहे. याला आपण काढून घेऊया. थोडंसं आपण याला मिक्स करून घ्यायचे. 2 मिनिटानंतर मी गॅस बंद करून घेतलेला होता. आता आपण याला काढून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड करून घेऊया, जेणेकरून आपण हे हाताने सहज मळू शकतो. आता यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्हाला हवे असेल तर बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचे आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडासा तुम्ही पाण्याचा किंवा तेलाचा हातसुद्धा याला लावून घेऊ शकता, म्हणजे हाताला चिटकणार नाही आणि व्यवस्थित आपण हे मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. तुम्हाला जेवढे लहान मोठ्या आकाराचे वडे बनवायचे आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आणि हाताने मस्त असा गोल करायचा आहे आणि त्यानंतर आपण याला बोटाने अशा पद्धतीने मधोमध छिद्र पाडून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपण हे पाडून घेऊया, म्हणजे छान गोल होईल आणि हा आपला वडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. याला आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. छान असं व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर गॅस मीडियम करून घ्यायचा आणि आपण यामध्ये वडे टाकून घेणार आहोत. वडे टाकल्यानंतर आपल्याला याला लगेचच पलटायचं नाही, थोडा वेळ असंच राहू द्यायचं आणि त्यानंतर आपण वडे पलटून घेऊया. मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे तरच ते छान असे कुरकुरीत होतात. जर तुम्ही गॅस फुल करून वडे तळलात तर वरून ते लगेचच लालसर होतात, त्यामुळे मीडियम गॅसवर आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. आलटून पालटून दोन्ही साईडने छान असा कलर येईपर्यंत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी इथे बाकी सगळे वडेसुद्धा तळून घेतलेले आहेत. वडे तळून घेतल्यानंतर आपण याला प्लेटमध्ये काढूनसुद्धा घेतलेले आहेत आणि यातला एक वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेला आहे. अगदी मस्त असा होतो आणि या चटणीसोबत तर हे वडे खूप छान लागतात. वरून मस्त असा कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आपला हा वडा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचे वडे तुम्ही नक्की बनवून पहा, सर्वांना खूप आवडतील आणि अगदी झटपट असे होतात आणि बिलकुल तेल धरत नाही आणि चवीला पण खूप छान लागतात. तर आजची ही वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.